नमस्कार मंडळी, रूप व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्या सर्वांची रुपाली. तर आज मी अंबाजोगाईतील शुक्रवारचा बाजार, आमच्या इथे बाजार असतो दर शुक्रवारी, तर आठवड्याच्या बाजारासाठी आले होते. उशीर झालाय थोडा, दिवसभर झोपून होते कारण आजारी आहे मी. मला आजारी म्हणजे मी सर्दी झाली, खोकला झालाय, तर बेटर फील होत नव्हतं. तर आता मम्मीसोबत आले, थोडा बाजार करणार आहे. त्याच्यानंतर मला काय हॉस्पिटलला जाऊ वाटत नाही म्हणून मी मेडिकलवरून टॅबलेट्स घेणार आहे. तर टॅबलेट्सनं जर नाही काम केलं आणि बेटर नाही वाटलं तर मग हॉस्पिटलला जाणार. त्याच्या आधी आपण टॅबलेट घेणार आहे म्हणजे मी. तर तुम्ही सगळेजण एवढा छान मला रिस्पॉन्स देताय यूट्यूबला, म्हणजे बरेच आता बरेच नवीन नवीन जण येऊन कमेंट करताय, छान मला सपोर्ट करताय, तर मला खूप सुंदर वाटतंय आणि मोटिवेशन फील होत आहे करण्यासाठी. आता आजारी आहे तरी पण मी दिवसभर कॉन्टेंट मला काही नव्हता, पण त्यानंतर मग मी आता विचार केला तर मग मी दिवसभर आता आजारी होते तरी पण तुम्ही एवढं छान मला रिस्पॉन्स करताय, तर मग मला कॉन्टेंट क्रिएट करायला काहीच वाटत नाही. आणि आता बऱ्यापैकी भीती पण मेली की मी कॉन्टेंट कसा क्रिएट करणार आहे किंवा पब्लिकमध्ये कसं बोलणार आहे, हे मला आधी जे वाटायचं हे आता अजिबात तसं वाटत नाही आहे. आता बऱ्यापैकी कॉन्फिडन्स चांगला आलाय. हा तिसरीच टाईम आहे एवढा पब्लिक, तिसरी म्हणण्यापेक्षा याच्या आधी पण भरपूर केलेत, पण स्वतःच्या गावामध्ये राहूनच आपण पब्लिकली कॅमेरा घेऊन फिरतो ना, ते वेगळं असतं. तर ते मला आता थर्ड टाईम आहे असं मला वाटतंय. शी यार, मला फटाक्यांची भीती वाटते. <laughs> चला तर बाजार दाखवते आता. काय कसे कसे दिले सांगा,
एकशे वीस शंभर.
काय फरक आहे?
ते डिलक्स आहे, साधे आहे.
अच्छा,
डिलक्स आहे ते डिलक्स.
मम्मी बाजार करायला तोपर्यंत मी मेडिकलवरून गोळ्या घेते. अरे बापरे, रताळे बघू. हा तब्येत आवाज बसला होता तरी आज बेटर वाटतंय. मेडिकलवरून टॅबलेट्स घेऊ आपण. सर्दीची गोळी
कोणाला पाहिजे?
मला
किती हो?
एक, हा कफसाठी आणखी काही आहे का?
एक का? ते दोन्ही सोबत घ्या.
हा ही आणि ही ना.
टॅबलेट्स घेतल्या. बघू आता उद्या कसं फील होतंय. बेटर फील व्हायलाच पाहिजे. तरी मला आज बेटर फील होतंय, फक्त ताप असल्यामुळे थोडं स्वेटिंग जास्त होतं. अरे बापरे, शी यार, कोण फटाके वाजवतंय की मला फटाक्याची तर भीती वाटते. मग मम्मी कुठे गेली? वा,
शंभर रुपयाला दोन किलो आहे लसूण.
मग मम्मी कुठे गेली की जाऊ दे, मी शोधते. तर मंडळी, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आता तुम्ही जे बघितला हा आमच्या अंबाजोगाईमधील अ, शुक्रवारचा बाजार होता. जर आठवड्याला बाजार भरतो हा, पण यावेळेस भरलाही नाही आणि मला यायला उशीरही झाला. अ, आता नेक्स्ट टाइम जेव्हा मी उजेडाचं येईल तेव्हा मी इथला तुम्हाला बाजार दाखवेल. खूप मोठा बाजार असतो आणि खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी असते. आता तेवढी काही दिसत नाहीये. आणि प्रे करा की माझी तब्येत लवकर बरी व्हावी, कारण तब्येत लवकर बरी झाली तर मी तुमच्यासाठी आणखी नवीन नवीन डेली ब्लॉग घेऊन येणार आहे. तर असेच ब्लॉग बघण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.